गरुड पुराणानुसार भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, जे लोक आंघोळ करताना हे नियम पाळतात त्यांच्या घरी लक्ष्मी तुझा वास कायम झाला पाहिजे. जर आपल्या कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या, आध्यात्मिकतेपेक्षा जास्त फायदा आपल्याला मिळू शकतो, नाहीतर आयुष्यभर आपल्याला पश्चाताप करत बसावं लागेल. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. लक्ष्मी मातेने पाहिलं की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे असं म्हणत आहेत. प्रिय श्रोते हो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर ती पूर्ण ऐका. जेव्हा देवी लक्ष्मी मातेने पाहिलं की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत, परंतु प्रत्येकजण दुःख आणि अस्वस्थ होत आहे, तेव्हा लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना विचारलं की इतक्या वेळा गंगेत स्नान करूनही त्यांची पापे आणि दुःखे का नष्ट होत नाहीत? आता गंगेमध्ये तथ्य राहिलं नाही का? यावर विष्णू म्हणाले, गंगेत तेवढी शक्ती आहे, पण या लोकांनी गंगेचं पावित्र्य जपलं नाही, म्हणून त्यांना सतत कोणत्या ना कोणत्या दुःखाचा सामना करावा लागतोय. जर गंगेचं पाव पावित्र्य जपत नाहीत तर त्यांना फायदा कसा होणार? लक्ष्मीजींनी आश्चर्याने विचारलं की त्यांना त्यांनी स्नान कसं केलं नाही? आंघोळ करून सगळेजण जात आहेत, त्यांच्या शरीरही अजूनही कोरडं झालेलं नाही. भगवान विष्णू म्हणाले, हे लोक फक्त पाण्यात डुबकी मारून येत आहेत. मी उद्या त्यांचे रहस्य सांगेन तुला. नदीजवळ एक मोठा खोल खड्डा होता आणि भगवान विष्णूंनी लीलेतून म्हाताऱ्याचं रूप धारण केलं आणि त्या खड्ड्यात जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आहे आणि प्रयत्न करूनही तो बाहेर पडू शकत नाही. त्यांनी लक्ष्मीजींना समजावलं आणि त्यांना खड्ड्याजवळ बसवलं आणि सांगितलं, तुम्ही लोकांना हाका मारत राहा की माझ्या म्हाताऱ्याला वाचवा, माझ्या पतीची सुटका करून त्याचे प्राण वाचवा, आम्ही आम्हा दिनांना मदत करावी. आणि भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितलं की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा तू फक्त असं सांग की माझ्या माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे, जे पुण्यवान आहेत त्यांनीच माझ्या पतीला स्पर्श करायचा आहे. जो पुण्यवान नाही, पापी आहे, त्यानं जर चुकून माझ्या पतीला स्पर्श केला तर तो जळून भस्म होईल. त्यामुळे जो पुण्यवान आहे त्यानं स्पर्श करावा, असं म्हणून लक्ष्मीजींनी तथास्तु म्हटलं. लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या होत्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही शिकवलं होतं तसं त्या करू लागल्या होत्या. गंगेत आंघोळ करून लोकांचे टोळके येत होते आणि सुंदर मुलींना मुलीला असं बसलेलं पाहून अनेकांच्या मनात पापाची भावनासुद्धा येत होती. काही लोकांनी लक्ष्मींना असं सांगितलं की म्हाताऱ्याला मरू द्या, तू व्यर्थ का रडत आहेस? तर काही दयाळू स्वभावाचे पुरुष जे होते त्यांनी म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्न केला, पण लक्ष्मी देवीने म्हणणं ऐकून तेही ते लोक थांबले नाही. त्यांना वाटलं की गंगेत स्नान करून आलो तर काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत, पण मदत करताना आपण जळून राख झालो तर शेकडो आले आणि शेकडो गेले. पण लक्ष्मीजींना विचारत आणि लोक तिथून निघून जात. संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले की बघा, कोणीतरी खऱ्या मनाने गंगेत स्नान करायला आलं आहे का? त्यानंतर काही वेळाने एक तरुण हर हर गंगे म्हणत बाहेर आला. लक्ष्मीजींनी त्याला तेच सांगितलं. त्या तरुणाने ते मान्य करून येणं केलं आणि त्याने भगवान विष्णूंना बाहेर काढण्याची तयारी केली. लक्ष्मीजींनी त्यांना थांबवलं आणि म्हणाल्या, पुत्र, तू जर पूर्णपणे पुण्यवान नसशील तर माझ्या पतीला स्पर्श कर, नाहीतर तू जळून भस्म होशील. अगं म्हातारे, तू मी पापी असण्याचा संशय का घेतेस? दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आत्ताच परत आलो आहे. गंगेत उडी मारून कधीही पापे राहतात का? मी आत्ताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने उडी मारून वृद्धाला वर उचललं. बाहेर वृद्ध येताच भगवान विष्णू आणि लक्ष्मींनी त्यांचं खरं रूप त्याच्यासमोर प्रकट करून त्याला दर्शन दिलं आणि धन्य केलं. भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितलं की इतक्या लोकांपैकी फक्त यानंच गंगेत स्नान केलं आहे. या दृष्टांतानुसार जे लोक श्रद्धा ठेवतात त्यांच्या त्यांना निश्चितच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं दर्शन घडतं आणि त्यांनाच खरं फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जाते. गंगा स्नानाचं पुण्य खूप आहे. यानंतर भगवान विष्णूजी माता लक्ष्मी यांना म्हणाले, आता मी तुम्हाला बारा गोष्टी सांगणार आहे की स्नान करताना जो व्यक्ती या बारा गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्याच्या घरात तुझा म्हणजे माता लक्ष्मीचा कायम वास राहील. तसंच त्यांच्या जीवनात अपार संपत्ती येईल आणि घरात कधीही भांडणं होणार नाहीत. यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी खूपच लक्षपूर्वक ऐकू लागते. तुम्ही सर्वांनी या बारा गोष्टी अतिशय काळजीपूर्वक ऐका. यानंतर भगवान विष्णू म्हणतात, प्रिये, तुला या बाबतीत या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, मनुष्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर हे लक्ष्मी, काळजीपूर्वक ऐक. मग विष्णू सांगू लागतात. भगवान विष्णू म्हणाले की स्नान केल्यानं शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. आंघोळीमुळे चेहऱ्याची चमक आणि शारीरिक आकर्षणाने आकर्षक वाढते. या दैनंदिन कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आध्यात्मिकतेपेक्षा जास्त फायदा आपल्याला मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात.
स्नान केल्यावर, शुद्ध झाल्यावर आपण सर्वप्रथम पूजा करून सर्व कार्य करण्यास सक्षम होतो. म्हणून सकाळी दररोज लवकर उठून स्नान करावं. स्नान केल्यानं हे गुण प्राप्त होतात असं शास्त्रात सांगितलं आहे. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता हे गुण स्नान केल्यानं प्राप्त होतात. ज्यांना संपत्ती आणि आरोग्य हवं आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत आणि दररोज स्नान करावं, कारण घाणेरड्या व्यक्तीकडे कधीही लक्ष्मी टिकत नाही. लक्ष्मी तेथून काढता पाय घेत असते. सकाळी स्नान केल्यानं पापे नष्ट होऊन पुण्य मिळतं असं शास्त्रात सांगितलं आहे. म्हणून असं म्हणतात की सकाळी आंघोळ करणाऱ्या व्यक्तीच्या अवतीभोवती नकारात्मक शक्ती फिरत नाही. त्यामुळे सकाळी आंघोळ करण्याचा सल्ला हा दिला जातो. आजारपणात आंघोळ बघा कशी करायची आहे. डोक्यापासून खाली करावी. ओल्या कपड्याने अंग पुसून घेणं म्हणजे एक प्रकारची आंघोळ असंही म्हणतात. सकाळी सूर्य येण्यापूर्वी आंघोळ करणं हे देखील अतिशय चांगलं आणि शुभ मानलं जातं. अंगावर तेल आणि मलमल लावून नदीत आंघोळ करण्यास मनाई आहे. त्याऐवजी नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणं आणि नंतर नदीत डुबकी मारण्याचा सल्ला दिला जातो. घाटावरील पाणी ज्या ठिकाणी कपडे धुतात ते अशुद्ध मानलं जातं, त्यामुळं तिथून काही अंतरावर स्नान करावं. नदीत आंघोळ केल्यानंतर सर्वप्रथम आपण लगेच सूर्याला अर्घ द्यावं. हे अतिशय पुण्याची बाब आहे. व्यक्तीच्या जीवनात कधीही संकट येत नाही, यामुळं सूर्यनारायण अशा व्यक्तीवर प्रसन्न राहतात. अशा व्यक्तींची कीर्ती प्रतिष्ठा लवकर वाढते. सूर्याप्रमाणे त्यांचं तेजसुद्धा वाढतं. पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यास मनाई आहे. नदीत कोणत्याही प्रकारची घाण कधीही टाकू नये. नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचं पाणी चांगलं. नदीचे पाणी झऱ्याचे पाण्यापेक्षा चांगलं. तीर्थक्षेत्राचं पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले आणि गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगलं मानलं जातं. गंगा माता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेल. यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला त्या माहितीबद्दल सांगतो ज्या स्त्रिया कपडे काढून आंघोळ करतात. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी विशेष नियम बनवलेले आहेत. यापैकी एक नियम म्हणजे आंघोळी संबंधित आहे. सामान्य माणसाने शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजेत असं मानलं जातं. त्यामुळे त्यांच्या घरात सुखसमृद्धी राहते, सोबतच अमाप संपत्ती येते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तविक अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टींमुळं आपल्या जीवनामध्ये बदल घडून येतात. पण आपण या बदल घडवण्यासाठी या गोष्टी आपल्या धर्मग्रंथामध्ये लिहिलेल्या आहेत बघा, ज्यांचे आपण शता शतकानुशतकं पालन करत आलो आहोत, पण तरीही त्यांच्या कारणांची संपूर्ण माहिती आपल्याकडे नाही आहे. अशा नियमांपैकी एक म्हणजे सतत आंघोळ करणं. तुम्ही अनेकदा घरातील वरील वरील स्नानाचे नियम ऐकले असले की कधीही कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेत आंघोळ करू नये. जर आपण पौराणिक कथांबद्दल बोलतो तर विवस्त्र स्नान करण्यास मनाई आहे. मनाई करण्याचंही एक कारण म्हणजे बघा काय कारण आहे, भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे हे कारण. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असताना त्या विवस्त्र होत्या. तेव्हा बाळकृष्णाने गोपिकांची सर्व वस्त्र लपवून ठेवली होती. त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांची वस्त्र लपवली आणि गोपिका त्यांची वस्त्र परत घेण्याची प्रार्थना करत होत्या, तेव्हा श्रीकृष्णजींनी त्यांना समजावलं की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये. हे पाण्याची देवता वरुण देवतेचा अपमान केल्यासारखं मानलं जातं, म्हणून तुम्हाला विवस्त्र स्नान न करण्याचा सल्ला हा दिला जातो. आता तुम्ही म्हणाल, आंघोळ करत असताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोलीमध्ये तुम्हाला कोण पाहत नाही, तर ते चुकीचं आहे. कारण ईश्वर म्हणजे देव सर्वत्र आहे आणि तो सर्वत्र तुम्हाला पाहत आहे. जर तुम्ही विवस्त्र होऊन आंघोळ करत असाल तर हे मुख्यतः वरुण देवता जलदेवतेचा अपमान करण्यासारखे आहे. विवस्त्र आंघोळ केल्यानं तुम्ही पापी होत आहात आणि धार्मिक, आर्थिक, शारीरिक नुकसान करून घेत आहात. तुम्ही विवस्त्र आंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता नकारात्मक होऊ शकते. म्हणून आंघोळ करताना किमान एक कपडा तरी घालायचा आहे असा सल्ला दिला जातो. त्यामुळं कपड्यांशिवाय आंघोळ करू नका, तरच ते तुमच्यासाठी चांगलं होईल. विवस्त्र आंघोळ केल्याने शरीरातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर तसेच शरीरावर परिणाम होऊ शकतो. तर गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुम्ही मृत पूर्वज तुमच्या आसपास असतात आणि ते तुम्हाला अशा स्थितीत पाहून शाप देत असतात, ज्यामुळं व्यक्तीचं सामर्थ्य संपतं आणि आनंद नष्ट होतो. त्यामुळे कधीही विवस्त्र होऊन स्नान करू नये. पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि नग्न आंघोळ करणं म्हणजे वडीलधाऱ्यांसमोर कपड्यांशिवाय आंघोळ करणं असं मानलं जातं. शास्त्रात अशी श्रद्धा आहे की जर कोणी विवस्त्र अवस्थेत स्नान केलं तर देवी लक्ष्मी त्याच्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळं तुमच्या कुंडलीत आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते आणि तुमच्या आर्थिक स्थिती बिघडू शकते. या कारणांमुळं तुम्हाला विवस्त्र स्नान न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आणि शास्त्रामध्ये देखील हे निषिद्ध आहे. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती हा मंत्र म्हणावा. वैदिक पद्धतीनुसार दररोज स्नान करताना तुम्ही हा मंत्र म्हणणं शुभ मानलं जातं. स्नान करताना हा मंत्र म्हणण्याचे खूप सारे फायदे आहेत. या मंत्राचा जप केल्यानं स्नान केलेल्या पाण्यात सर्व तीर्थ सर्व तीर्थ आलेली मानले जातात. तसंच जप केल्यानं पाणी पवित्र होतं. या मंत्राचा जप केल्यानं पचनक्रिया सुधारते. तसंच या मंत्राचा जप केल्यानं सर्व देवी देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आपल्या कुंडलीमधील दोषही नष्ट होत असतात. मात्र मंत्र जपण्यापूर्वी आंघोळ करणं फार महत्त्वाचं आहे, कारण ते तुमचे मन आणि शरीर शुद्ध करतं. तर मैत्रिणींनो, ही माहिती आवडलीस आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.